गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील भजेपार येथे दोन क्रेशर प्लांट व एक डांबर प्लांट सुरू आहे. तसेच याच परिसरात जवळपास वीसच्या वर क्रेशरच्या माध्यमातून गौण खनिज उत्खनन करत असतात. उत्खनन करण्यासाठी ब्लास्टिंग करत असतात. त्यामुळे भजेपार येथील नागरिकांच्या घराला तडे गेले असून घराचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर हा डांबर प्लांटमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याने ही बाब राज्याचे अन्न व औषध पुरवठा मंत्री तसेच गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या जनता दरबारामध्ये सरपंचांनी मांडली होती. मात्र पालकमंत्र्यांच्या जनता दरबारात देखील त्यांना समाधान मिळाले नाही. अखेर संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण पुकारले. गावातच नागरिकांनी आंदोलन केले होते, मात्र तिथे देखील त्यांना न्याय मिळाले नाही. त्यामुळे आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून आम्ही शासनाकडे न्याय मागणार अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे.
मागण्या आहेत की आता जनता त्रस्त झालेली आहे, पाच तारखेपासून उपोषणावर बसलेली आहे आणि हे सगळं होऊनसुद्धा आज त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही आहेत. तर का? कारण त्यांच्या मागण्या आहेत की डांबर प्लांट कायमचं बंद व्हायला पाहिजे आणि ब्लास्टिंग कायमचे बंद व्हायला पाहिजे आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जनतेच्या ज्या समस्या आहेत त्यांनी शासनाने पूर्ण करायला पाहिजे.
पालकमंत्र्याच्या जनता दरबारात जनतेनी, गावकऱ्यांनी, नागरिकांनी त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाचा विरोध आणि समस्या त्यांच्यासमोर मांडल्या, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही प्रशासनाने दखल घेतली नाही. ही एक लोकशाहीला एक हानिकारक बाब आहे. लोकांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्याय न्यायाच्या प्रतीक्षेत वाट बघत राहावं लागते. ही म्हणजे एक शोकांतिका आहे. प्रशासनाने ह्या सर्व बाबीकडे लक्ष देऊन समस्त गा जे गावकरी नागरिक आहेत त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा.
आमची अशी मागणी आहे की पाचव्या महिन्या दोन हजार तेवीसमध्ये जे ग्रामपंचायत आहे त्यांनी ठराव दिलेला होता की जे अवैध ब्लास्टिंग आणि डांबर प्लांट अवैध रूपी आहे ते बंद करण्यासाठी ग्रामसभेने ठराव दिलेला होता. पण अजूनपर्यंत वारंवार पत्रव्यवहार प्रशासनाला करूनसुद्धा गावकऱ्यांची मागणी पूर्ण झालेली नाही आहे. एवढेच नव्हे तर जे गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या धर्मराव आत्राम त्यांनासुद्धा निवेदन देण्यात आले, त्यांच्या सु कडूनही सुद्धा जे आमची मागणी आहे ते पूर्ण झालेली नाही आहे.